मित्रांनो, असं म्हणतात की पुढे काय घडणार आहे याची कल्पना मुक्या प्राण्यांना आधीच होत असते. पुढे घडणाऱ्या घटनेची जाणीव मुक्या प्राण्यांना माणसांपेक्षा लवकर कळते. नक्की हेच दाखवणारा एक व्हिडिओ समोर आलाय. चला तर पाहूया नक्की काय घडले व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक मुलगी आणि तिच्या सोबत असलेला कुत्रा फुटपाथवरून चालत जात असतात. मात्र चालत जात असतानाच पुढे काय होणार आहे याची कल्पना मात्र कुत्र्याला कळाली असेल. तो कुत्रा पुढे न जाता तिथेच थांबतो. आता कुत्रा थांबला म्हणून ती मुलगी देखील पुढे न जाता तिथेच थांबते आणि पुढच्याच सेकंदात जे होतं ते खरोखरच धक्कादायक आहे. समोरून भरधाव येणारी गाडी त्यांच्या पुढेच येऊन आदळते. मात्र याआधीच ती मुलगी आणि तो कुत्रा इथून पळाले असतात. त्यावेळेस कुत्रा जर तिथे थांबला नसता आणि जर ते 2 सेकंद जरी पुढे चालत गेले असते तर पुढे काय झाले असते याची तुम्हाला कल्पना असेलच. कदाचित पुढे काय घडणार आहे याची कल्पना कुत्र्याला असावी आणि यानंतरच त्याने स्वतःचा आणि त्या चिमुकलीचा जीव वाचवला. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.